एक. सतराशे पासष्ट साली बंगालमध्ये रिकामी जागा ने दुहेरी राजव्यवस्था अस्तित्वात आणली. पर्याय एक लॉर्ड कॉर्नवॉलिस, दोन लॉर्ड डलहौसी, तीन रॉबर्ट क्लाईव्ह, चार विल्यम जोन्स. उत्तर रॉबर्ट क्लाईव्ह. दोन. सत्याग्रहाच्या मार्गाने गांधीजींनी भारतामध्ये एकोणावीसशे सतरा साली खालीलपैकी कोणता पहिला लढा यशस्वी केला? एक खेडा सत्याग्रह, दोन रौलट सत्याग्रह, तीन अहमदाबाद कामगार लढा, चार चंपारण्य सत्याग्रह. उत्तर चंपारण्य सत्याग्रह. तीन. त्रिमंत्री योजनेत सहभागी नसलेले मंत्री कोण होते? ते खालील पर्यायातून निवडून लिहा. एक लॉर्ड वेव्हेल, दोन पॅथिक लॉरेन्स, तीन स्टॅफर्ड क्रिप्स, चार ए व्ही अलेक्झांडर. उत्तर लॉर्ड वेव्हेल. चार. भारतातील रिकामी जागा हे सर्वात मोठे संस्थान होते. एक जुनागड, दोन काश्मीर, तीन औंध, चार हैदराबाद. उत्तर हैदराबाद. पाच. देशाच्या विविध भागात स्थापन झालेल्या प्रति सरकारांची संबंधित विसंगत असणाऱ्या जोडीचा पर्याय लिहा. एक महाराष्ट्र सातारा, दोन उत्तर प्रदेश महिमानगड, तीन बिहार भागलपूर, चार बंगाल मिदनापूर. उत्तर उत्तर प्रदेश महिमानगड. सहा. थोरल्या बाजीरावाने यांना उत्तरेस सरदार म्हणून नेमले. एक रानोजी शिंदे, दोन जयाप्पा शिंदे, तीन दत्ताजी शिंदे, चार महादजी शिंदे. उत्तर रानोजी शिंदे.
सात. बेटीबंदीचा निर्बंध समाजात जोपर्यंत पाळला जात आहे तोपर्यंत जातीभेद समूळ नष्ट होणार नाही अशी धारणा कोणाची होती? एक. महात्मा फुले, दोन. राजर्षी शाहू महाराज, तीन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. उत्तर राजर्षी शाहू महाराज. आठ. श्री बसवेश्वरांनी खालीलपैकी कोणत्या राज्यात लिंगायत विचारधारेचा प्रसार केला? एक. महाराष्ट्र, दोन. बंगाल, तीन. पंजाब, चार. कर्नाटक. उत्तर कर्नाटक. नऊ. ओडिशामध्ये इंग्रजांविरुद्ध पाईकांच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? एक. बक्षी जगन्बंधू विद्याधर, दोन. कजार सिंग, तीन. उमाजी नाईक, चार. तात्या टोपे. उत्तर बक्षी जगन्बंधू विद्याधर. दहा. स्वभाषा स्वसंस्कृती विषयी आस्था बाळगणारी पिढी निर्माण व्हावी म्हणून जहालमतवादी नेत्यांनी कोणती कृती केली? एक. वृत्तपत्रे सुरू केली. दोन. जनतेला कृतिशील बनविले. तीन. शिक्षण संस्था स्थापन केल्या. चार. विविध उत्सवांचे आयोजन केले. उत्तर शिक्षण संस्था स्थापन केल्या. अकरा. पुढील घटनांचा योग्य कालानुक्रम असलेला पर्याय लिहा. एक. फ्रान्समध्ये राजेशाही आणि सरंजामशाही विरुद्ध जनतेने उठाव केला. दोन. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. तीन. प्लासी येथे नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ पडली. चार. बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या.
उत्तर पर्याय क्रमांक चार, बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. बारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिकामी जागा मध्ये बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू केले. एप्रिल एकोणावीसशे सतरा, दोन एप्रिल एकोणावीसशे सत्तावीस, तीन एप्रिल एकोणावीसशे सदतीस, चार एप्रिल एकोणावीसशे सत्तेचाळीस. उत्तर एप्रिल एकोणावीसशे सत्तावीस. तेरा. बॉम्ब तयार करण्याशी संबंध जोडण्यात सरकारला अपयश आल्याने न्यायालयाने निर्दोष सोडलेले क्रांतिकारक कोण? एक. अरविंद घोष, दोन. खुदिराम बोस, तीन. रासबिहारी बोस, चार. सुभाषचंद्र बोस. उत्तर अरविंद घोष. चौदा. जे व्ही पी समितीत रिकामी जागा यांचा समावेश होता. एक. जयंत पाटील, दोन. वसंतराव नाईक, तीन. पट्टाभी सीतारामय्या, चार. वसंतदादा पाटील. उत्तर पट्टाभी सीतारामय्या. पंधरा. मुघल घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा कोण? एक. हुमायून, दोन. अकबर, तीन. जहांगीर, चार. शहाजहान. उत्तर अकबर. सोळा. भारतात एकूण किती उच्च न्यायालये आहेत? एक. चोवीस, दोन. तेवीस, तीन. पंचवीस, चार. सव्वीस. उत्तर चोवीस. सतरा. नोकरशाहीत विसंगत असलेला क्रम ओळखा. एक. कायदा व सुव्यवस्था राखणे, दोन. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न करणे, तीन. निवडणुकीत उभे असणाऱ्या उमेदवारांना मदत करणे, चार. कर गोळा करून सरकारी तिजोरीत जमा करणे. उत्तर निवडणुकीत उभे असणाऱ्या उमेदवारांना मदत करणे.
अठरा. भारतातील सर्वच घटक राज्यांच्या शासन यंत्रणेचे राजकीय स्वरूप सारखेच आहे. अपवाद आहे फक्त रिकामी जागा. एक झारखंड, दोन जम्मू आणि काश्मीर, तीन आसाम, चार अरुणाचल प्रदेश. उत्तर जम्मू आणि काश्मीर. एकोणावीस. राज्यसभेच्या संदर्भातील विधाने खाली दिली आहेत. त्यात चुकीच्या विधानाचा पर्याय क्रमांक ओळखून लिहा. एक. दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सभासद निवृत्त होतात. दोन. सदस्यांची संख्या दोनशे पन्नास असते. तीन. सदस्याचा कार्यकाळ सहा वर्षाचा असतो. चार. जनतेकडून सदस्यांची थेट निवड होते. उत्तर जनतेकडून सदस्यांची थेट निवड होते. वीस. संविधानाने शिक्षण या विषयावर कायदा करण्याचा अधिकार कोणत्या कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट केला आहे? एक. संघ सूची, दोन. शेष सूची, तीन. समवर्ती सूची, चार. राज्य सूची. उत्तर समवर्ती सूची. एकवीस. पृथ्वीवरून आपल्याला चंद्राची एकच बाजू दिसते कारण? एक. चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो. दोन. चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी भिन्न असतो. तीन. पृथ्वीच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो. चार. पृथ्वीच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी भिन्न असतो. उत्तर चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो. पर्याय एक. बावीस. लोकसंख्या वाढ किंवा घट पुढीलपैकी कोणत्या घटकाशी निगडीत नसते? एक. जन्मदर, दोन. स्थलांतर, तीन. भांडवल, चार. मृत्यूदर.
उत्तर भांडवल. तेवीस. खालील आकृतीचे निरीक्षण करून भौगोलिक विषुववृत्त कोणत्या अक्षराने दाखविले आहे ते लिहा. एक ए, दोन बी, तीन सी, चार डी. उत्तर ए. चोवीस. इराणमधील मशाद हे शहर साधारणपणे साठ अंश पूर्व रेखावृत्तावर आहे. जेव्हा ग्रीनिचला दुपारचे बारा वाजले असतील तर मशाद या शहराची स्थानिक वेळ कोणती असेल? एक सकाळचे आठ, दोन रात्रीचे आठ, तीन दुपारचे चार, चार सकाळचे चार. उत्तर दुपारचे चार. पंचवीस. सह्याद्रीच्या पश्चिम भागात बेसाल्ट खडकाचे अपक्षालन होऊन जांभी मृदा तयार होते कारण एक कोरडे हवामान, दोन थंड व कोरडे हवामान, तीन थंड हवामान, चार दमट हवामान. उत्तर दमट हवामान. सव्वीस. योग्य जोड्यांचा पर्याय ओळखा. ढगाचा प्रकार वैशिष्ट्ये. एक सिरस, दोन शिरोस्ट्रॅटस, तीन स्ट्रॅटोक्युम्युलस, चार क्युम्युलस. वैशिष्ट्ये: वळ्या पडलेल्या चादरीसारखे दिसतात. आवा ढवळे व घुमटकार असतात. तंतुमय असतात. या ढगात थर असतात. पर्याय क्रमांक तीन. सत्तावीस. भारतामध्ये सर्वेक्षणासाठी रिकामी जागा येथील समुद्रसपाटीची सरासरी उंची शून्य मानली जाते. एक केरळ, दोन चेन्नई, तीन गोवा, चार मुंबई.
उत्तर चेन्नई. अठ्ठावीस. पृथ्वीच्या परिवलनादरम्यान घडणाऱ्या घटना खाली दिल्या आहेत. त्यापैकी गटात न बसणारी घटना कोणती? एक. पश्चिमेकडील रेखावृत्ते क्रमाक्रमाने सूर्यासमोर येतात. दोन. पूर्वेकडील रेखावृत्ते क्रमाक्रमाने अंधारात असतात. तीन. जे रेखावृत्त सूर्यप्रकाशात येते तेथे मध्यरात्र होते. चार. जे रेखावृत्त अंधारात जात असते त्या रेखावृत्तावर सूर्यास्त होत असतो. उत्तर जे रेखावृत्त सूर्यप्रकाशात येते तेथे मध्यरात्र होते. एकोणतीस. खालील तक्त्यातील माहितीच्या आधारे त्याजवळ सुसंगत नैसर्गिक प्रदेशाचा पर्याय ओळखा. नैसर्गिक वनस्पती, झाडांची पाने अरुंद व टोकदार आणि फांद्या जमिनीकडे झुकलेल्या. प्राणी जीवन, अंगावर दाट व मऊ केस. मानवी जीवन, शिकार व लाकूडतोड प्रमुख व्यवसाय. एक. गवताळ प्रदेश प्रेयरी. दोन. गवताळ प्रदेश स्टेप्स. तीन. तैगा प्रदेश. चार. गवताळ प्रदेश सुदान. तर तैगा प्रदेश. तीस. वातावरणातील वायुरूप बाष्पाचे जलरूपात परिवर्तन होण्याच्या क्रियेला रिकामी जागा म्हटले जाते. एक. बाष्पीभवन. दोन. सांद्रीभवन. तीन. सापेक्ष आर्द्रता. चार. निरपेक्ष आर्द्रता. उत्तर सांद्रीभवन. एकतीस. महाराष्ट्र राज्य भूमी उपयोजन संबंधित चुकीची जोडी ओळखा. एक. बिगर शेती दहा पॉईंट दोन टक्के. दोन. लागवडीखालील क्षेत्र छप्पन्न पॉईंट आठ टक्के. तीन. पडीक क्षेत्र सात पॉईंट नऊ टक्के. चार. वनाखालील क्षेत्र सोळा पॉईंट नऊ टक्के.
उत्तर पडीक क्षेत्र सात पॉईंट नऊ टक्के. बत्तीस. खालीलपैकी कोणता उष्ण प्रवाह हिंदी महासागरात आढळतो? एक, गल्फ प्रवाह. दोन, सोमाली प्रवाह. तीन, फॉकलँड प्रवाह. चार, हम्बोल्ट प्रवाह. उत्तर सोमाली प्रवाह. तेहतीस. औद्योगिकरणाच्या बाबत कोणते विधान चुकीचे ते ओळखा. एक, रोजगार निर्मिती. दोन, दरडोई उत्पन्न वाढते. तीन, जनतेचे राहणीमान खालावते. चार, देशाचा आर्थिक विकास होतो. उत्तर जनतेचे राहणीमान खालावते. चौतीस. सागर जलाची क्षितिज समांतर हालचाल ही रिकामी जागा स्वरूपात होते. एक, मान्सून व ग्रहीय वारे यांच्या, पृथ्वीच्या परिवलनाच्या. तीन, सागरी अवसाद व सागरी निक्षेपणाच्या. चार, उष्ण शीत प्रवाहाच्या. उत्तर उष्ण शीत प्रवाहाच्या. पस्तीस. मणिपूर राज्याची लोकसंख्या सत्तावीस लाख एकवीस हजार सातशे छप्पन्न आहे, तर क्षेत्रफळ बावीस हजार तीनशे सत्तावीस चौरस किलोमीटर आहे. तर त्या राज्यात लोकसंख्या घनता किती असेल? एक, एकशे बावीस. दोन, दोनशे बावीस. तीन, तीनशे बावीस. चार, चारशे बावीस. उत्तर एकशे बावीस.